चला, पाय घर्षण, दोन्ही चेहऱ्यावर फिरवत, पूर्ण चेहरा घर्षण करा, चेहऱ्यावर एक स्मित हास्य करत आजच्या या सुंदर दिवसात स्वागत करूया, या परमात्मा स्वागत करूया. आज माझ्या दिवसातला, माझ्या आयुष्यातला पहिला दिवस आहे असं मानायचं. रोज रोज म्हणायचं, माझ्या आयुष्यातला पहिला दिवस आहे. मागचे विसरून जायचे, ते मागचेच गडबड करतात, ते आठवून देतात आणि व्यापून टाकतात जीवन. रोज म्हणायचं, हा माझ्या आयुष्यातला पहिला दिवस आहे. रोज नवीन व्हायचं, रोज नवीन, मग त्यावरती ताकद येते. आपण करतो, मला काल असं बोललं, माझं काल असं दुखत होतं, माझं काल डोकं दुखत होतं. अरे काल दुखत होतं, मग आज चांगलं त्याचं बघ ना. म्हणून आज रोज आपण ते म्हणायचे. अरे आपला वेळ कमी आहे, त्यामुळे मला काय जास्त काही. हा, आता आपण ना थोडस.
काय काय वाटलं असेल आज मला शिबिर आहे असं वाटलं असेल. एवढी लोकांना हातून लावलं की आज मला बोलतो काय, मला एक म्हणाला आज मला माहित झालं माझं पोट एवढं वाढलंय, त्यांनी हात लावलं तेव्हा त्याला एवढंच माहित पडलं पोट वाढले ते. तर बघा इथं थेरपी, आपले ॲक्युप्रेशर पॉईंट येते सगळे, म्हणजे मजा नाही तर काय करायचं नाही, ही सगळे ॲक्युप्रेशर नाही असं करता बसण्यात आला तर कर, नाही तुला कसं बसवत तर किती सुंदर होतं. तर ठीक आहे, आता आपण शेवटच्या टप्प्यात आहेत, हास्यासन घेऊया. असं जायचं का रडत जायचं? हा असं तुला काही काम धंदा काही नाही का? काय अजून बोलत नाही घरी जायचे काही? हा <laughs> काम धंदा आहे, काम धंदा करायचे म्हणून बसलोय, बरोबर नाही? काम धंदा करायचे चांगल्या प्रकारे म्हणून आपण वेळ दिला याच्यासाठी. ठीक आहे, आता हास्यासन मी एक वेगळ्या प्रकारे घेऊ, तुम्ही कसे घेता माहित नाही, पण एक आमच्याकडे एक भिकारी असं ते वेडा वेडा आमच्या शहापूरमध्ये त्या चौकात बसायचा, अशी घाण गवळीमध्ये बसायची एकटाच. आणि ते काय करायचं, काय वस्तू घ्यायचा, एक एक पांगडाचा खायचा, मी असं काय खायचा काय सोडून द्या, तर ते एकटाच असायचा. ते म्हणजे मला घरी जाऊन मला प्रयोग करतो बघू असं करून, ते मी घरी जाऊन तसं करायला लागलो, तर माझं मला हसायला लागलं. नंतर मला माणसाचं बघू करून, तर माणसं पण हसायला लागली. अरे पण वेडा करतो सगळं चांगला करतो. <laughs> ते सांगतो मला आयडिया कशी केली त्यांनी, काय केलं, तो असा हात घ्यायचा, नंतर बोला अरे या बोटावर तर ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत मस्तिष्क संबंधित, मग त्याला जेव्हा हसायला यायचं तर असं दात असे बोटाला त्याला हसायला यायचं, म्हणजे अरे म्हणजे त्याचं ॲक्युप्रेशर होऊन त्याला आनंद व्हायचा. अरे मी जे काही स्वामीजींनी काही या केलेत या उपचार पद्धती, अरे योग्य पद्धत आहे, मग करायचं आपण सगळ्यांनी काय करायचं, मनापासून हसायचा, याच्या त्याच्याकडे बघत नको हसू, ज्याला कोणाला हसता येतं ते माझ्याकडे बघून हसा, मी येडा, हा माझ्या तुम्ही वेड. रेडी आहे सगळे सावध? झोपले पाठीमागे सगळे करा मजा. तुम्ही ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त जेवढा हॅपीनेस राहील ना तेवढा प्रयत्न करायचा, कारण सर्वात जास्त डिप्रेशनमध्ये त्या महिला असतात, कारण त्यांचा संघर्ष खतरनाक असतो. ठीक आहे, चला रेडी, हात लागायचा असेल.
अरे येडे. ठीक आहे, तर आपण आता पूर्ण विराम देऊ या गोष्टीला. आता.